बालमित्रांनो आज आपण इयत्ता पहिलीच्या नवीन पाठ्यक्रमावर आधारित घटक वन पॉइंट सेव्हन वॉट कॅन यू डू अभ्यासणार आहोत व्हॉट कॅन यू डू म्हणजेच काय तर तुम्ही काय करू शकता तर चला मग सुरुवात करूया व्हॉट कॅन यू डू आय कॅन स्विम आय कॅन स्विम म्हणजेच मी पोहू शकतो वॉट कॅन यू डू आय कॅन प्ले आय कॅन प्ले म्हणजेच मी खेळू शकतो व्हॉट कॅन यू डू आय कॅन रीड आय कॅन रीड म्हणजेच मी वाचू शकतो वॉट कॅन यू डू आय कॅन राईट आय कॅन राईट म्हणजेच मी लिहू शकतो वॉट कॅन यू डू आय कॅन डान्स आय कॅन डान्स म्हणजेच मी नाचू शकतो वॉट कॅन यू डू आय कॅन जम्प आय कॅन जम्प म्हणजेच मी उड्या मारू शकतो वॉट कॅन यू डू आय कॅन वॉक आय कॅन वॉक म्हणजेच मी चालू शकतो व्हॉट कॅन यू डू आय कॅन सिंग आय कॅन सिंग म्हणजेच मी गाऊ शकतो नऊ लूक लिसन And repeat. Paha, aika, ani maja sobat mana. What can you do? I can swim. I can swim. What can you do? I can play. I can play. What can you do? I can read. I can read. What can you do? I can write. I can write. What can you do? I can dance. I can dance. What can you do? I can jump. I can jump. What can you do? I can walk. I can walk. What can you do? I can sing. I can sing.